हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? कोणच आजकाल महाराष्ट्रात, आजकाल म्हणजे आज अख्ख्या महाराष्ट्रात कुणीच सुखी नाही, म्हणजे असं बिना टेन्शनचं नाही. आज एवढं अख्ख्या महाराष्ट्राला टेन्शन आले, एवढं दुःख झाले, अख्ख्या महाराष्ट्राला दुःख झाले आणि त्यातले त्यात लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ गेला असं झालं. त्याच्यामुळं लाडक्या बहिणींना तर एवढं दुःख झालं, एवढं दुःख झाले आणि लय वाईट वाटायला लागले. म्हणजे इतकं वाईट झालं ना की असं मला म्हणजे इतकं मंत्र्यांचं हे, इतक्या मंत्र्यांबद्दल किंवा बरेच मोठे मोठे लोक गेले बरं का, मला कधीच काय वाटलं नाही असं. आणि म्हणजे लय दुःख असं कधीच झालं नाही. जेव्हा जरी झालं तर मंत्र्यांबद्दल असं का बरेच, तर तेव्हा मी मला एवढं काय कळत नव्हतं आणि म्हणजे एवढं लय दुःख पण वाटत नव्हतं. लोक बोलायची हे ऐकायचं. पण ह्या वेळेस अजितदादा पवारांबद्दल इतकं मला वाईट वाटायला लागलं, इतकं वाईट वाटायला लागले ना की बास ती विमान बघून आणि ती त्यांच्या किती अति मला एवढं असं म्हणजे बोलूसुद्धा वाटत नाही तसं नाव घेऊन, इतकं वाईट वाटायला लागले. सगळे आम्ही कामाला गेलो तिथलं सगळं बंद होतं आज. तर लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ गेला, म्हणजे ला लई लाडक्या बहिणींचं म्हणजे बऱ्याच बायांचं चूल पेटत नव्हती तर चूल पेटायला लागली. पंधराशे रुपयात काय काय व्हायला लागले झालतं, नसते चालू केले तरी चा चाललं असतं, पण असं नाही की पैशासाठी असं वाटायले किंवा काय, पण नाही, खरंच लय अजितदादा चांगले होते आणि खरे मला सगळे नेत्यांपेक्षा लय आवडत होते, म्हणजे लय भारी होते आणि लय आवडत होते मला, म्हणजे चांगले वाटत होते किंवा आदर वाटत होता. मी सारखे त्यांचे व्हिडिओ बघायचे, कुठं भाषण करायला म्हणजे इथं बारामतीला आलेले सारखा इथलं असल्यामुळं ते सारखं पडायचं ना मला. यूट्यूबला मी सबस्क्राईब केलेलं होतं, ते बातम्याचं एक चॅनल होता त्याला, तर मला सारखं पडायचं, मी सारखं बघायचे. म्हणजे त्यांचं बोलणं इतकं भारी की असं नाही की लय मोठी लोकं आहेत त्याच्यामुळं असं बोलणं जरा नाही का, म्हणजे असं जेमतेम टापटीप जिथलं तिथं असं नव्हतं. आपल्यासारखंच आपण जसं बोलतो तसं आपल्यासारखंच बोलणं, प्रत्येकाला प्रत्येकासारखं बोलणं. मला एक म्हणजे इतकं भारी वाटतं. एक मी व्हिडिओ बघितला होता की खालून पोरगं म्हणते, दादा आपली माधुरी आणा ना, म्हणजे ती किती म्हणजे आपल्यासारखं किती बोलत होते ते दादा. तर नाही अरे ती वकिलांनी हे घेतलं, निर्णय घेतला, असं तसं म्हणजे किती चांगलं बोलत होते. मला इतकं ती म्हणजे सगळे व्हिडिओ पडायला लागले ना आता, व्हिडिओ ते बघून इतकं म्हणजे कसं तरी असं पोटात कालवायला लागलं ना. आणि ते विमान कोसळलेलं, त्या विमानाचा स्फोट झालेला, त्याचं पत्र असं सगळीकडं उडालेलं, ती त्यांची तर काय अवस्था झाली असेल ती बघून. आणि ती बाया जी सांगतात असं पडलं त्यांच्या शरीराचं, ती सांगूसुद्धा वाटत नाही आणि बोलूसुद्धा वाटत नाही की अख्ख्या महाराष्ट्रावर म्हणजे हे झालं, दुःख झालं, अख्ख्या महाराष्ट्राला दुःख झाले. काय म्हणतात ना, लय बेकार बेकार, असं कधीच होऊ नये, कुणावरच असा प्रसंग येऊ नये, लय बेकार प्रसंग आलाय.
लाडक्या बहिणीचं जरी नसते पैसे चालू केले का तरी पण सगळीच सपोर्ट त्यांनाच होता, सगळ्यांचा सपोर्ट त्यांनाच होता अजितदादांना. सगळ्यांनी केला असता, बायकांनी पण आणि माणसांना पण. अख्खं महाराष्ट्र हळहळते, इतकं वाईट वाटते ना मला तर, एवढं वाईट वाटतं. दिवसभर मी कामाला गेलेले, तिथून महागारी आले, कारण का मला मला माहितीच नाही. सकाळी आठ साडेआठला वाट झाले वाटतं आणि मी कामाला जायचं म्हणून मी सकाळ सकाळ मोबाईल घेत असते, पण तेव्हा काय झालेलं नव्हतं, त्यामुळं बातम्या काय पडलेल्या नव्हत्या तेव्हा. तर आणि मी नंतर काम आवरलं, डबं केलं, धुणं धुतलं आणि रस्त्यात जाताना थोडंसं टेटस बघावं म्हणलं, तर मला एक टेटस दिसला, भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादा. मला वाटलं आता हे मतदान चालू आहे, इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळे विरोधकांनी कुणीतरी मुद्दामून करतात बी ना तसं, त्याच्यामुळे मला वाटलं कुणीतरी ठेवलं असेल म्हणून पुन्हा चेक केलं, पुन्हा बी तसंच. मला असा धक्काच बसला, अचानक धक्काच बसल्यासारखं झालं. मी पुन्हा चेक केलं, पुन्हा चेक केलं तरी ना इथं सगळ्यांच्या टेटसला तेच दहा वाजता. आणि मग मी पुन्हा मी म्हणलं सगळ्यांच्या टेटसला म्हणल्यावर चांगली पण लोक असं नाही ना करणार, आणि मग सगळी चांगले चांगले लोकांचं पण तेच पडायला लागलं. आणि मग व्हॉट्सअपला ह्याला इन्स्टाला बघितलं, लगेच मी इन्स्टाला गेले, गाडीत बसले होते, गाडीत बसूनच मी इन्स्टात गेले, इन्स्टाला पण तेच सगळं बातम्या बातम्या असं सगळं तेच. परत यूट्यूबला गेले, यूट्यूबला पहिली बातमी तेच. असला मला धक्का बसला ना, म्हणजे इतकं वाईट वाटायला लागलं. मी म्हणलं अचानक मला वाटलं, मला नव्हतं माहिती की विमान कोसळलं, मला वाटलं अटॅक बिटॅक आला असेल किंवा काहीतरी आता काहीतरी झालं. पण जेव्हा विमान कोसळलं हे झालं म्हणलं का, आणि ती तेवढ्या ह्याचं मरण, मला इतकं वाईट वाटायला लागलं. मी अक्षरशः मी गाडीतच रडत होते, म्हणजे डोळ्यातनं पाणी माझं मनात चालू होतं. आणि मी ते टेटस बघत होते, शेजारच्या पण माणसांची तीच चर्चा होती, ड्रायव्हरची पण तीच चर्चा होती. तेव्हा मला कळालं. मी म्हणलं मी घरी लक्ष दिलं नाही, मला मला कळालंच नाही. मग मला रिक्षात गेल्यावर कळालं, तिथं गेले नाही तर मालक पण म्हणजे उभा अशी राहिली होते. मग मला वाटलं बंदच आहे काय की, तर बंदच होते. हो म्हणले, तुम्हाला नव्हते काय म्हणले, मला गाडीत बसल्यावर कळालं. परत माघारी आले मी. इतकं मला वाईट वाटायला लागलं. आणि आज पण दिवसभर एवढं, आणि आत्ता पण इतकं, म्हणजे आले आल्या मी तोंडात पाय धुतलं, आत्ता आठ वाजल्यात. मी कधी आले तर म्हणजे परत इथं खाली गेले ते, तिकून आले परत तोंडात पाय धुतलं, तर इतकं म्हणजे लय बेकार. आणि घरी आले, टी व्हीला लावलं, टी व्हीला बातम्याला पण तेच, इन्स्टा खोललं, इन्स्टाला, यूट्यूबला, व्हॉट्सअपला सगळीकडं तेच. तर लय बेकार झालं, लय बेकार, म्हणजे लय नाही होऊ नये असं कुठल्या बी मंत्र्यांचं जरी असलं तरी काही ते म्हणजे इतकं म्हणजे मला इतकं वाटायला लागलं ना की आप माझ्या रोज संपर्कातलं किंवा लय जवळचं व्यक्ती असल्यासारखं वाटायला लागलं. मी इतकं आवडीने व्हिडिओ बघायचे ना त्यांची, कॉमेडी पण बोलायची एवढं, म्हणजे बोलता बोलता मजाक पण करायचे, लई छान असायचे. मी रोज व्हिडिओ बघायचे त्यांचे, रोज संध्याकाळी सगळं निवांत झाल्याच्या नंतर रोज.
देव करू त्यांच्या आत्म्याला शांतता लागो. आणि ते त्यांच्याबद्दल असं वाईट किती वाजता झाले डे काय ते म्हणतात ते ती घ्या असं एवढं म्हणजे घेऊ सुद्धा नाव की आपल्याला कसं माणूस घरातल्या माणसाचं जवळचं नको बाबा असं घ्यायला असं वाटतं, म्हणजे इतका त्रास नको ते नाव घ्यायला असं वाटतं की नाही झालं त्यांचं, अजून चांगले आहेत ते असं वाटतंय. लय अवघड झालं. तर चला, मला एवढंच बोलायचं होतं. तर लाडक्या बहिणींचा लाडकाच भाऊ गेला म्हणायचं. प्रत्येक बहिणीला लय दुःख झालं असेल, प्रत्येक लाडक्या बहिणीला म्हणजे इतकं दुःख झालंय ना आता तोंडाने सांगू शकत नाही इतकं दुःख झालेलं आहे. आणि आता जरी कोणी त्यांच्या जागेवर उभा राहिलं का तर त्यांच्यासारखंच असावं किंवा चांगलं असावं. मला काय ह्याच्याबद्दल एवढं बोलता नाही येत, पण चांगलंच असावं माणूस, कुणी असन ते असन. ठीक आहे, जाऊ द्या, मला एवढंच बोलायचं आहे. त्यांच्या आत्म्याला शांतता लागू द्या. भावपूर्ण स- श्रद्धांजली. मला काही एवढं बोलता येत नाही बरं का, पण माझ्या काय म्हणतात ना, माझ्या भावना बोलतात किंवा मन बोलते किंवा मनातून वाईट वाटतं म्हणून ती बोलल्या जातं. समजून घ्या प्रत्येकाचं दुःख कसं असतंय. प्रत्येकाचं म्हणजे मलाच दुःख झाले असं नाही, अख्ख्या महाराष्ट्राला दुःख झाले आणि वाईट वाटते, अख्खं महाराष्ट्र हळहळते. कुणी लहान लहान लेकरंसुद्धा म्हणजे. आणि मी कामाला गेले ते माझ्या लेकराला तर माहिती नव्हतं. मी तिकडून आले का माघारी, माझा शंभर रोडलाच मला सांगायला यायला लागला. मग म्हणलं तू कुठं बघितलं बाळा? तर मला शेजारी माणसं बोलत होती. म्हणलं तुला माहिती आहेत का ते? म्हणले हां, ते लाडक्या बहिणीचे पैसे देतात ते. आणि मग शंभूला पण आमच्या वाईट वाटायला लागले, आमची माया पण सांगायला लागले. म्हणजे लहान लेकरापासून ती ओळखत होते, लहान लेकरंसुद्धा त्यांना ओळखत होते. आमच्या लहानपणी आम्ही असं कुठलं नेते बिते कोण असं म्हणजे तेव्हा आम्हाला कळत नव्हतं, ओळखत नव्हतं. पण आता इतके जवळ असल्यासारखं वाटतात यूट्यूब चॅनलमुळं, इंस्टामुळं, हे सोशल मीडियामुळे इतके जवळ असल्यासारखे वाटतात आणि संपर्कात असल्यासारखे. तर ठीक आहे, जाऊ द्या, मला चहा करून प्यायचा. आता कोरा चहा पिणार आहे मी, कारण मला मी दिवसभर पण जेवले नाही, मला लई वाईट वाटायला लागलं. तर चला, बाय.